वळूया पुढल्या बातमीकडे. चौंडीमध्ये ऐंशी कोटींच्या प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात आलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या अध्यक्षतेखाली चौंडी या ठिकाणी ऐतिहासिक राज्य मंत्रिपरिषद पार पडली. या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय देखील घेण्यात आले. काय निर्णय घेण्यात आलेत आपण पाहतोय. अहिल्यादेवींच्या स्मृतीस्थळाकरता सहाशे एक्क्याऐंशी कोटींचा आराखडा तयार करण्यात आला. अष्टविनायकाच्या जीर्णोद्धाराकरता एकशे सत्तेचाळीस कोटी मंजूर करण्यात आलेत. तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्याकरता एक हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी मंजूर झालेत. अहिल्यानगर या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याकरता देखील मंजुरी देण्यात आली आहे. अहिल्यादेवींवर बहुभाषिक चित्रपट निर्मिती करण्याचं देखील मंजूर झालंय. महिला सक्षमीकरणाकरता आदिशक्ती अभियान राबवण्यात येणार आहे.